AI तंत्रज्ञानावरती आधारित एकात्मिक सुरक्षा प्रणाली असलेल्या स्मार्ट ई-बसेस लवकरच एसटीच्या ताफ्यात दाखल होतील, असा विश्वास परिवहन मंत्री, एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. ते पुण्यामध्ये स्मार्ट ई-बस सादरीकरण या प्रसंगी पत्रकारांशी बोलत होते. यावेळी सरनाईक म्हणाले की, राज्य शासनाचे ई वाहनांना प्रोत्साहन देण्याचे धोरण एसटी महामंडळाने देखील अंगीकारलं असून भविष्यात घेण्यात येणाऱ्या स्वमालकीच्या 5000 बसेसपैकी दरवर्षी किमान 1000 बसेस या ई-बसेस घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बसेस या ई-बसेस घेण्याचा निर्णय घेण्यात आला असून AI तंत्रज्ञानावर आधारित एकात्मिक सुरक्षा प्रणाली बसवलेल्या असाव्यात, अशा सूचना संबंधित बस तयार करणाऱ्या कंपनीला दिल्या आहेत. त्यानुसार उत्तर प्रदेश परिवहन महामंडळासाठी तयार केलेल्या स्मार्ट ई-बसचं सादरीकरण करण्यात आलं. नव्या ई-बसमध्ये चालकांच्या हालचालीवरती लक्ष ठेवणारे AI तंत्रज्ञान आधारित CCTV कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. गाडी चालवताना जर चालक जांभया देत असेल तर मोबाईल वापरत असेल तसेच सदर कॅमेरे मागील प्रवाशांना याबाबत अलर्ट करतील. तशा प्रकारचा धोका अलाराम देखील वाजवण्यात येईल. अशा यंत्रणा या नव्या स्मार्ट ई-बसमध्ये असणार आहे. तसेच महिलांची सुरक्षितता लक्षात घेता प्रवाशांच्या हालचालींवरती लक्ष ठेवण्यासाठी देखील बसमध्ये 2 CCTV कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. बसला अचानक आग लागल्यास ती आग अल्पावधीतच विझवण्यासाठी फोम बेस अग्निशामक यंत्रणा बसमध्ये असावी, असं मत यावेळी मंत्री सरनाईक यांनी व्यक्त केलं आहे.